तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. महायुती सरकारने शब्द पाळावा, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये द्यावेत, अन्यथा तीव्र आंदोलन छेडणार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक, शिरोळ तहसीलदारांना दिले निवेदन. ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी आहे अशा महिलांच्या उन्नतीसाठी लाडकी बहीण योजना महायुतीच्या सरकारने सुरू केली. विधानसभा निवडणुकीनंतर हे मानधन पंधराशे रुपयेवरून एकवीसशे रुपये करणार असल्याचे आश्वासन दिले गेलं. आश्वासन देऊन सत्ता पदरात पाडून घेतली, पण प्रत्यक्षात असे घडले नाही. सत्तेसाठी खोटे आश्वासन देणाऱ्या सरकारने शब्द पाळावा, अन्यथा महाराष्ट्रातील महायुती सरकारविरोधात मायमाऊलींसोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. सदरचे निवेदन शिरोळचे तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांना देण्यात आले. यावेळी शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख वैभव उगळे, जिल्हा संघटिका मंगलताई चव्हाण, तालुका प्रमुख संजय अनुसे, तालुका संघटक राजू पाटील, युवासेना उपजिल्हा प्रमुख प्रतीक धनवडे, उपजिल्हा संघटिका वैशालीताई जुगळे, उपजिल्हा समन्वयक पिंटू पाटील, दयानंद मालवेकर, उपतालुका प्रमुख युवराज घोरपडे, उपतालुका प्रमुख राहुल काकडे, युवासेना उपतालुका प्रमुख आसिफ विजापुरे, शाखा प्रमुख विशाल जाधव, भगतसिंग सिलेदार, उपतालुका संघटिका अक्काताई कोळी, उपतालुका संघटिका शशिकला वाडेकर, उपतालुका संघटिका रुपाली संगपाळ, जयसिंगपूर शहर संघटिका रेखा घाटगे, कुरुंदवाड शहर संघटिका राजश्री मालवेकर, तेरवाड शहर संघटिका लक्ष्मी तराळ व शिवसैनिक उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
युती सरकारने निवडणुकीपूर्वी लाडकी बहीण योजना चालू केली आणि असं निवडणुकीच्या वेळेला आश्वासन असं दिलं की महिलांना पंधराशेच्या जागी आम्ही एकवीसशे रुपये म्हणून वाढवून देतो आणि हे अशा भूलथापा देऊन हे सरकार सत्तेवर आलं. पण सत्तेवर आल्यानंतर एकवीसशे रुपये तर दिलेच नाहीत, पण पंधराशे रुपये देण्यामध्येही वेगवेगळे निकष लावून काटछाट करायचा या सरकारचा डाव आहे आणि हा डाव लाडक्या बहिणी खपवून घेणार नाहीत. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या वतीनं जर या पूर्ववर्त एकवीसशे रुपये जर त्यांनी दिले नसेल तर भविष्यामध्ये आणि वेगवेगळ्या आंदोलनाला सामोरं जावं लागेल आणि एकवीसशे रुपये तर घेतल्याशिवाय आम्ही लाडक्या भगिनी थांबणारच नाही.